बातमी पुण्यातनं येते. खडकवासल्यातनं पंधरा हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी ट्विट करून याबाबतची माहिती दिली आहे. जलसंपदा विभाग सर्व यंत्रणांशी समन्वय ठेवून आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. पुणेकरांसाठी आताची ही मोठी अपडेट. स्वतः मुख्यमंत्र्यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. खडकवासल्यातनं पंधरा हजार क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या एक्सपोस्टमध्ये काय म्हटलंय आपण बघूया. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरनं मोठ्या नदीपात्रामध्ये सुरू असलेला आठ हजार सातशे चौतीस क्युसेक विसर्ग रात्री साडेनऊ वाजल्यापासून पंधरा हजार क्युसेक इतका करण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. Pune महापालिका विभागीय आयुक्त अशा सर्व यंत्रणांना सतर्क करण्यात आलेलं आहे. जलसंपदा विभाग सर्व यंत्रणांशी समन्वय ठेवून आहे. वारकऱ्यांची कुठलीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना विशेषत्वानं देण्यात आल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.